मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, तुमच्यावर जळणाऱ्या माणसांना ओळखायचं कसं जाणून घ्या. जळक्या लोकांची काही लक्षणे. असं म्हटलं जातं की व्यक्ती तितक्या प्रकृती, तसेच निंदकाचे घर असावे शेजारी या म्हणीप्रमाणे जळकी लोक आपल्या आजूबाजूला असतात. पण त्यांना ओळखायचं कसं हेच या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो, कष्ट घेत असतो आणि हळूवार यशाच्या दिशेने देखील जात असतो. पण याचवेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता जळत असतात. हे लोक कधी समोरून बोलत नाहीत, पण त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यातून त्यांची जलसी दिसून येते. अशा लोकांना ओळखायला शिकलं तर नंतर त्यांची पर्वा करायचीच गरज नाही. हे लोक तुमच्यासमोर मैत्रीपूर्ण वागत असतील, पण त्यांच्या मनात मात्र दुसरंच सुरू असतं. त्यांना तुमचं यश पचत नाही, त्यामुळे ते वेगवेगळ्या कुरापती काढत असतात. तुमच्याबद्दल चांगलं बोलायचं नाही, मदत करायची नाही आणि शक्य असेल तिथे तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करायची ही त्यांना सवय लागलेली असते. आज आपण पाहणार आहोत जळणाऱ्या लोकांची 10 लक्षणे आणि त्यांच्यापासून दूर राहण्याचे देखील उपाय. मित्रांनो, जळकी लोक तुमच्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलत नाहीत. जळणारे लोक तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या मनातला द्वेषाचं ओझं झेपत नाही. ते तुमच्या यशाची कबुलीही देऊ शकत नाहीत आणि तुमच्यासमोर शांतही राहू शकत नाहीत. त्यामुळे तुमच्यासमोर टाळाटाळ करतात. कधीकधी तुमच्यासमोर असल्यावर त्यांना अस्वस्थ वाटतं. ते इकडे तिकडे बघतील, काहीतरी निरर्थक बोलतील, पण तुमच्याकडे नजर मिळवणार नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर त्रास सहज दिसून येतो, कारण मनातून जळत असताना आनंदी असल्याचा अभिनय करणं कठीण जातं. हा, अनेक वेळा हे लोक कुठेतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावर नजर ठेवतात. जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून देखील जातात किंवा काहीतरी वेगळं बोलून विषय बदलतील. अशी लोकं आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये आपल्याला 100% भेटतात. ही माणसं तुमचं नाव कुठेच घेत नाहीत. तुमचं चांगलं काम झालं, लोक त्यांचं कौतुक करतायत, पण हे लोक तुमचं नाव कधीच काढणार नाहीत. समजा एखाद्या ठिकाणी तुमचा उल्लेख आला तरी हे लोक होय ठीक आहे एवढंच बोलतील, पण तुमच्या कामाचं कौतुक करणार नाहीत. तुम्ही कधी कधी एखाद्या गप्पाच्या ठिकाणी तुम्हाला टाळण्याचाही प्रयत्न करतील. त्यांना तुमच्या उल्लेखानेही त्रास होतो. अगदी जिथे तुमचं नाव घ्यायलाच हवं तिथेच ते दुर्लक्ष करून दुसऱ्यांचं नाव पुढे करतील. काही वेळा जर त्यांचा तुमचं नाव घ्यायला लावलं तर ते तुच्छतेने बोलतील, होय त्यानं केलंय काहीतरी, असा एक थंड प्रतिसाद देतील. तुम्ही कितीही मोठं काही केलं तरी त्यांना त्याचं काहीच कौतुक नसणार आहे, उलट त्यांना आतून संताप होत असतो. मित्रांनो, हे लोक तुम्हाला फुकटचे सल्ले देतात. असं केलं असतं तर बरं झालं असतं, थोडा अजून विचार करायला हवा होता. हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगाच सल्ले देतात. त्यांच्या सल्ल्याचा उद्देश मदत करणं नसतो, तर तुमच्या आत्मविश्वासाला तडा देणं असतो किंवा तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे त्यांना दाखवायचं असतं. खरं तर तुम्ही काहीही केलं तरी त्यांना समाधान नसतं. तुम्ही नवीन गाडी घेतली, नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते एखादा तरी दोष काढणारच. हा खर्च जास्त झाला आहे, अजून थांबायला होतं वगैरे वगैरे. त्यांचे सल्ले म्हणजे फक्त तुमच्या मनात शंका उत्पन्न करण्याचा प्रकार असतो. ही लोकं नेहमीच स्वतःला हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगाचच मत देतात. त्यांच्या सल्ल्याचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नक्की काय करावं हेच कळणार नाही. म्हणून तुमच्या नवीन योजना किंवा निर्णय यांना कळू देऊ नका. तसेच मित्रांनो, तुमच्या चुका शोधत राहतात. तुम्ही 100% काम बरोबरीने केलं तरी ते दुर्लक्ष करतील, पण एखादी छोटीशी चूक झाली तर हे लोक लगेच त्यावर बोट ठेवतील. मी आधीच सांगितलं होतं, हे होणारच होतं, असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात. त्यांच्यासाठी हीच संधी असते. तुमची चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात. लोकांसमोर मुद्दाम चूक दाखवत बसतात. अगदी तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर बडबड करून मोठं प्रकरण करतात. त्यांना तुमचं यश दिसत नाही, पण छोटीशी चूक नक्कीच दिसते आणि ती चूक उधळत बसणं हे त्यांचं प्रमुख काम असतं. ते मुद्दाम लोकांसमोर तुमच्या चुकांची चर्चा करून तुम्हाला कमी लेखायचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, यांनी आपल्याला कितीही वाईट दाखवण्याचा किंवा चुकीचा दाखवण्याचा प्रयत्न केला तरी आपली क्षमता आपल्याला माहीत असते. त्यामुळे अशी जळकी लोकं काहीही म्हणाली म्हणून मनाला लावून घेऊ नका. तसेच मित्रांनो, छुप्या पद्धतीने तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना तुमच्या विरोधात भडकवतात. हे लोक तुमच्याबद्दल थेट बोलत नाहीत, पण तुमच्या मित्र नातेवाईकांच्या कानात हळूहळू तुमच्याविषयी विष पेरत राहतात. त्याला आता वेळ नसतो, तो खूप बदलला आहे, त्याला आता जुने मित्र नको आहेत, अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दूर करतात. कधीकधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेला दिसून येतो. ते आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात. हे कारस्थान या अशा कुचक्या माणसांचंच असतं. म्हणून यांच्यासमोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला, कारण यांना राईचा पर्वत करून बोलायची सवय असते. हे तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करतात. तुम्ही लक्ष दिलं नाही ना तर त्याचा परिणाम तुमच्या संबंधांवर होतो. त्यांना हे माहीत असतं की जर तुमच्या लोकांना ते तुमच्या विरोधात वळवू शकले तर तुम्ही हळूहळू एकटे पडाल. अशा लोकांपासून सतर्क राहा आणि ते नातेवाईक किंवा खऱ्या मित्रांच्या, अर्थात तुमचे आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा.
तसेच मित्रांनो, तुमच्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेने दुसऱ्यांना मोठं करतात. ज्याच्याशी आपले पटत नाही त्याच्याशी मुद्दाम आपल्यासमोर बोलायला जातात. जळणारे लोक तुमच्या मेहनतीचं आणि कर्तृत्वाचं कधीच कौतुक करणार नाहीत. त्याऐवजी ते तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील. हे काही मोठं नाही, इतकी इतरही लोक हे करू शकतात असं म्हणत ते तुमचं महत्त्व कमी करतात. जर तुम्ही काहीतरी नवीन केलं ना तर ते लगेच कुणाच्या तरी यशाचे उदाहरण देतील आणि म्हणतील, तो किती मोठा झाला असून तुला अजून बरंच शिकायचं आहे. ते तुझं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात, कारण तुम्ही जर खचला तर त्यांना आनंद मिळतो. कधीकधी ते तुमचं काम दुसऱ्या कोणाबरोबर तुलना करून मुद्दामच लहान आहे असं भासवतात. मित्रांनो, अमुक व्यक्तीने हे खूप आधीच केलं होतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांची किंमत कमी करतात. त्यांचं एवढं ध्येय असतं, तुम्हाला असं वाटायला लावलं की तुमचं यश म्हणजे काहीच नाही. असे लोक तुमचे चुकूनही कौतुक करणार नाहीत, पण दुसऱ्यांना मात्र मोठं दाखवतील. त्यांच्या बोलण्यातून असं स्पष्ट दिसतं की त्यामुळे तुम्हाला तुमचं यश काही महत्त्वाचं वाटणार नाही. यामुळे तुम्हाला स्वतःच्या यशाबद्दल शंका निर्माण होईल आणि हे हाच हेतू ठेवून वागत असतात. आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही किंवा काही भांडण असेल त्या व्यक्तीसोबत हे मुद्दाम बोलतील किंवा त्यांना मदत करायला जातील. त्यामुळे असे लोक ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तसेच मित्रांनो, तुमच्या मागे निंदा करतात पण समोर वेगळं बोलतात. हे लोक तुमच्यासमोर काही बोलणार नाहीत पण मागून तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील. त्यांच्या बोलण्याला एक विशिष्ट डावपेच असतो. ते सरळ दोष देणार नाहीत पण इतरांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करणार. त्यांनी खूप यश मिळवलं पण त्यात काहीतरी गडबड असेल अशा वाक्यातून ते हळूहळू लोकांच्या मनात विष पेरतात. समोर असताना ते हसून बोलतील, तुमचं अभिनंदनही करतील, पण मागे गेल्यावर तुमच्या चुका शोधायला लागतील. त्यांचा हा डाव ओळखायला शिका मित्रांनो, कारण हे लोक तुम्हाला अपयशी पाहू इच्छितात. जर कोणी तुमच्याबद्दल मागे उलटसुलट बोलत असेल आणि समोर मात्र वेगळं वागत असेल तर समजून घ्या की तो तुमच्या प्रगतीमुळे जळतोय. अशा लोकांपासून दूर ठेवणं गरजेचं, कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात. हे लोक तुमचं नातेसंबंधही बिघडू शकतात, कारण ते तुमच्या मित्रांनाही तुमच्याबद्दल गैरसमज पेरून फोडण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं आणि आपल्या कामावर लक्ष द्यावं. तसेच मित्रांनो, तुमच्या चांगल्या गोष्टींचं गुपचूप अनुकरण करतात पण कबूल करत नाहीत. हे लोक वरवर तुमचं कौतुक करत नाहीत पण तुम्ही जे करताय ना ते गुपचूप अनुकरण करतील. तुम्ही ज्या प्रकारे यश मिळवताय त्याच पद्धतीने तेही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील, पण ते कधीच मान्य करणार नाहीत की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळाली. उलट जर त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्यावर टीका करतील आणि म्हणतील, मला हे आधीच माहीत होतं. ते तुमच्याकडून शिकतात पण समोर मात्र दाखवतात की त्यांना काहीच फरक पडत नाही.
त्यांना सगळं येतं. कधीकधी त्यांचा हेवा इतका असतो की ते मुद्दामून तुमच्या पद्धतीत टिंगल करतात, पण हळूच तीच पद्धत वापरतील. तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असतं, पण तुमचं श्रेय मात्र त्यांना द्यायचं नसतं. असे लोक स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी तुमच्या कल्पना चोरतात. त्यांच्या बोलण्याचा फारसं महत्त्व देऊ नका, कारण शेवटी तुमच्याच कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात. त्यामुळे तुम्ही अजून मेहनत करा, हे असे लोक तुमच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत. तसेच मित्रांनो, तुमच्या प्रगतीवर अविश्वास दाखवतात. तू एवढं मोठं कसं करू शकतोस, हा त्यांचा स्वभाव असतो. तुमचं यश त्यांना पचत नाही, म्हणून ते नेहमी तुमच्या प्रगतीवर शंका घेत राहतात. हे खरंच त्यानंच केलंय का असं विचारतात. ते तुमच्या मेहनतीवर प्रश्नचिन्ह लावतात. ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवाफसवी करून मोठं झालात. त्यांना विश्वासच नसतो की तुम्ही मेहनतीने ते मिळवलं आहे. जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर प्रश्न विचारत असेल तर तो तुमचा मित्र नाही, तर तुमच्या यशाने जळणारा व्यक्ती आहे. ते तुमचं महत्त्व कमी करण्यासाठी असे प्रश्न विचारतात. ते तुमचं यश दुय्यम ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या बोलण्यानं तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. त्यामुळे अशा लोकांना गांभीर्याने घेऊ नका. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा, कारण शेवटी तुमचं यश हेच त्यांना सर्वात जास्त त्रासदायक ठरतं. तसेच मित्रांनो, तुम्ही अपयशी व्हावं याचे ते आतुरतेने वाट पाहतात. हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहतात. ते उगाच तुमचं कौतुक करणार नाहीत, पण जसं कधी तुम्ही थोडं डगमगताय असं वाटलं तर ते लगेच बोलायला सुरुवात करतील. बघ ना, मी आधीच सांगितलं होतं, असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात. त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही, पण तुमचं अपयश हे त्यांच्यासाठी एक प्रकारचा मोठा आनंद असतो. जर तुम्ही कधी कोणत्या संकटात जर सापडला तर मदत करणार तर नाहीत, पण तुम्हाला अजून खाली कसं जाता येईल याचं काम ते नक्कीच करणार. तसेच मित्रांनो, जेव्हा त्यांना आपल्याला त्रास होताना पाहून त्यांना जर आनंद होतो, तेव्हा त्यांना तीव्र त्रास कसा होईल हे ते वाट बघत असतात. त्यामुळं तुमच्या चुकांवर शिकून पुन्हा उभे राहा आणि या लोकांच्या अपेक्षांवर पाणी फिरवा. तुमचं अपयश त्यांना फक्त काही काळासाठी आनंद देईल, पण तुमचं यश त्यांना दीर्घकाळ जळवेल. मित्रांनो, जगात जळणारी लोकं असतात. जेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करता तेव्हा असे लोक समोर येतात आणि तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, जळणं ही त्यांची समस्या आहे, तुमची नाही. अशा लोकांकडून काही शिकायचं असेल तर एवढंच, ते जिथे थांबलेत तिथे तुम्ही थांबायचं नाही. त्यांच्या टीकेकडे लक्ष न देता, त्यांच्या टोमण्यांना दुर्लक्ष करून फक्त स्वतःच्या यशावर लक्ष द्या. जळणारे लोक कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला थांबवू शकत नाहीत, जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाही. त्यांच्या बोलण्यानं तुमचं मन विचलित होऊ होऊ शकतं, पण तुम्ही जर मनाने मजबूत राहिलात तर तेच लोक एक दिवस तुमचं कौतुक नक्कीच करणार. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. अशा लोकांना उत्तर द्यायचं असेल तर ते तुमच्या मोठ्या यशाने द्या. यशस्वी लोक कधीच जळत नाहीत, ते दुसऱ्यांना प्रेरणा देतात. त्यामुळे तुम्ही यशस्वी बना आणि स्वतःच्या कर्तृत्वाने उत्तर द्या. शेवटी लोक काय म्हणतात याला महत्त्व नाही, महत्त्व आहे ते फक्त तुम्ही काय साध्य करता याला. मित्रांनो, व्हिडिओ छोटासा होता पण मला तुम्हाला शेअर करावासा वाटला म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केला. आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.